तर आज आपण बनवणार आहोत हे छान कुरकुरीत असे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. तर त्यासाठी इथं 3 कप साबुदाणे स्वच्छ धुवून 1-2-3 तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये पाणी टाकून थोडं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मोजून पाणी टाकायचं आहे बरं का, आणि वाटतानासुद्धा मोजूनच पाणी घ्यायचं आहे. तर 1 कप साबुदाण्यासाठी 5 कप पाणी वापरायचं आहे. तर इथं मी 3 कप साबुदाण्यासाठी 15 कप पाणी वापरलेलं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नंतरच गॅसवरती ठेवायचं आहे. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे आणि 1-2-3 चमचे मिरचीचा ठेचा. आता जिरं खात असाल तरच टाका, नाही तर स्किप करा. ह्याला व्यवस्थित ढवळून घेऊन याच्यामध्ये 4 बटाट्याचा किस टाकायचा आहे. किस 2-4 वेळा धुवून नंतरच टाका. ह्याला व्यवस्थित असं शिजवून घ्या. गरज वाटल्यास वरूनसुद्धा तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. आता ही खीर शिजल्यानंतर एका कागदावरती तेल न लावता असे पापड पसरून 2-3 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. आणि काय झाले की नाही आपले उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तयार. ह्याचे फुल लिंकसुद्धा मी खाली दिलेली आहे, नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.